नशीब बिघडवणारी तेवीस छोटी कारणे मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन घरी आल्यानंतर पाय धुणे अंतयात्रेच्या पुढे चालत जाणे ब्राह्मणाला जेवण न देताच उपाशीपोटी घरी पाठवून देणे देवाला नैवेद्य ठेवताना डब्यामध्ये प्लास्टिकच्या पॅकेटमध्ये किंवा पेपरामध्ये ठेवणे पर्समध्ये सुटे पैसे आणि नोटा दोन्ही एकत्र ठेवणे मंदिरातून भांडे खाली करून घरी आणणे दान देता, जावन भर जेवन करूं यानी। करूं न दान देता भंडारेला जाऊन पोटभर जेवण करून येणे वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलांकडून खरेदी करताना भावामध्ये जास्त करणे दान देताना प्रत्येक वेळी आपले नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तींनाच देणे घराच्या भिंतींमध्ये जास्त खुंटी असणे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खेळ ठोकलेले असणे दरवाजावर देवाचा फोटो किंवा स्टिकर चिकटवलेले असणे ऑफिस बॅग किंवा आपली पर्स ठेवण्यासाठी घरात एखादी फिक्स जागा नसणे घरामध्ये कचरा किंवा खरकटे ठेवणे लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळी झोपणे दातांनी नखे कोलताडणे नातेवाईकांसोबत चुकीचा व्यवहार करणे त्यांचा अपमान करणे घरी पाहुणे आल्यानंतर त्यांच्याबरोबर चिडचिड करणे सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणे मुख्य दरवाजाच्या उमऱ्यावर बसून राहणे बेडवर बसून अथवा हातात ताट घेऊन जेवण करणे घरातील स्त्रियांनी इतर महिलांचा सन्मान न करणे भांडण तंटा करणे सकाळी उठल्यानंतर स्नान न, न करता स्वयंपाक करणे ज्या घरातील स्त्री कधीही आनंदी नसते त्या घरावर लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही आई वडिलांचा अपमान केल्याने आई वडिलांच्या डोळ्यात दुःखद अश्रू येतील असे वर्तन केल्याने नशिबाची साथ सुटते आळस आणि काम टाळण्याची प्रवृत्ती नशिबाचे दरवाजे बंद करते लक्ष्मी स्वरूप पैसा व्यसनांवर खर्च केल्याने देखील भाग्य खराब होते श्री स्वामी समर्थ